नमस्कार, मी अतुल सावंत भोसले, प्रहार जनशक्ती पक्षाचा विरार शहर अध्यक्ष. आज दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी आमचे सोशल मीडियाचे कार्यकर्ते श्री साहिल खान यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या मुख्य कार्यालयाजवळ मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप ठेवण्यात आलेलं आहे आणि ते 10 वाजता चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, बरीच गर्दी जमू लागलेली आहे. माझी नागरिकांना विनंती आहे की ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी यावं आणि याचा लाभ घ्यावा. तसेच आमचे पालघर जिल्हाध्यक्ष, ठाणे संपर्क प्रमुख श्री हितेश जाधव यांनी छापलेलं हे कॅलेंडर आहे, तेही आम्ही त्यांना मोफत भेट देत आहोत. त्यामुळे लवकरात लवकर यावं आणि याचा लाभ घ्यावा. मी तुम्हाला विनंती करतो की या आणि या संधीचा लाभ घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.